पण तो माणूस म्हणून तो वेगळाच आहे.
इथं raju shetti ने पण आमचा अपेक्षाभंग केलेला आहे. इलेक्शन आले की तेवढ्यापुरते राज आंदोलन करायची.
तिला आम्ही दोन वेळा मतदान निवडून दिलं, आमच्या गावाला एक रुपया सगळं दिलेला नाही खर्च.
आमचा आता एकमेव सत्यजित पाटलावरती विश्वास आहे आणि ह्या माणसाला कधीही पी ए लागत नाही, काही नाही, तो डायरेक्ट फोन उचलतो आणि कामाचा माणूस आहे.
त्याच्यानुसार त्यांना बदल हवा म्हटलं, चेहरा नवा, हाच त्यांचा कौल आहे.
त्यानंतर ते बेपत्ता. खताचे दर तरी एवढे वाढले तरी कधी तिने आंदोलन केलं नाही.
कार्यसम्राट जे आमदार आहेत ते कार्यसम्राट खासदारच होणार.
पण कधी त्यांनी विरोधक म्हटलं नाही किंवा स्थानिक नेत्याला कधी फोन करून बाबा अमका माणूस माझ्यापाशी आलाय आणि तो कुठल्या गटाचा आहे, कधी त्यांनी ते बघितलं नाही.
पोलीस भरती निघते, पोलीस भरती निघाल्यानंतर अनाउन्समेंट होते, त्या पोरांचे फॉर्म किती वेळा भरले गेले?
स्फोट झाला त्याचा.
शिवसेना कुणाची हे ठरणार.
ठाकरे साहेबांची जी सहानुभूती मिळणार आहे ती सत्यजित आबांना मोठ्या प्रमाणात मिळणार.
दर्शक हो नमस्कार, डिजिटल कोल्हापूरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सध्या हा- hatakanagale मतदारसंघात लोकसभेच्या धर्तीवरती आपण ग्राउंड रिपोर्ट घेण्यासाठी गावोगावी फिरतोय. आज आपण शिवार या गावामध्ये आलोय. सरोडमधून पुढे जाताना अंधार पडलाय, परंतु इथं खूप सारे मंदिराजवळ बसणारे लोक भेटलेत. हळूहळू संख्या वाढले. दूध घालायचं टायमिंग होतं त्यामुळे आम्ही थोडा वेळ थांबलो, त्यानंतर लोक भेटलेत. प्रत्येकाची मतं वेगळी आहेत, प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत, राजकारणाबद्दल असतील, आता येणाऱ्या इलेक्शनबद्दल असतील, पुढं काही दिवसावर होऊ घातलेल्या विधानसभेबद्दल सुद्धा काही मतं वेगळी वेगळी लोकांची आहेत. याच धर्तीवरती त्यांची आपण मतं जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा तुमच्याकडे येतो काका, की आता लोकसभेची निवडणूक आहे, तुमच्या भागात इकडं आता नवीन एक उमेदवार सुद्धा उभा राहिलेत महाविकास आघाडीकडनं, विद्यमान खासदार dhairshil mane mane पण आहेत, महायुतीतनं आहेत, माजी खासदार raju shetti साहेब पण आहेत, अजून काही नावं चर्चेत येतील, अपक्ष वगैरे उमेदवार येणार आहे, वंचितचं पण उमेदवार आहेत. तर एकंदरीत काय वाटतं या लोकसभेमध्ये काय होईल आणि काय व्हायला पाहिजे? गावचेच आहात? पकडतो मी, बोला.
मी शिवारगावचाच आहे रहिवासी. इथं raju shetti ने पण आमचा अपेक्षाभंग केलेला आहे. इलेक्शन आले की तेवढ्यापुरते राज आंदोलन करायची, पुन्हा सोडून द्यायची. विकास काम मागाय गेली की टोलवाटोलवी करायची, आमच्या संघटनेत तुम्ही आहे का विचारायचे. त्यामुळे आमचा shetti ला पूर्णपणे विरोध आहे. मानेचा विचार केला तर मानेच्या मागं काही एडी लागलेली नव्हती, ते सरळ मार्गी माणूस होता, परंतु कशा तर भीतीपोटी तो गेला, त्यामुळे त्याला पण आमचा विरोध आहे. आमचा आता एकमेव सत्यजित पाटलावरती विश्वास आहे आणि ह्या माणसाला कधीही पी ए लागत नाही, काही नाही, तो डायरेक्ट फोन उचलतो आणि कामाचा माणूस आहे.
नाही नाही मुद्दा असं आहे की आता शेवटी या भागात तुम्ही सगळे शेतकरी लोक आहात, शेतकरी नेता म्हणून raju शेट्टींची एक वेगळी ओळख आहे, त्यासाठी त्यांनी आतापर्यंत पुढाकार घेतला, आंदोलन केलं, मग तो तुम्हाला का भावत नाहीत?
हा माणूस फक्त इलेक्शन पुढे आले की आंदोलन हाती घेतो.
शेवटी शेतकऱ्यांना शेतकरी नेताच पाहिजे ना, त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी.
नाही, असं जरी आंदोलन केलं तर आमच्या पदरात काय पडले? काहीच पडलेलं नाही.
ऊस आता पेटवून आम्ही तोडला शेवटी शेवटी ह्या आंदोलनाचा हा पेटवून तोडला.
म्हणजे उशीर उशिरा ऊस गेला त्यामुळे तो पेटून सोडावा.
त्यामुळे काय त्या आंदोलनानं फार मोठा आमचा फायदा आला.
हाही रोष
बरं, याच्या पाठीमागे चार वर्ष आंदोलनच केलं नाही, मग इलेक्शन आल्यावरच का?
आणि त्यामुळं शेतकरी हा अगदी हवालदिल झालेला आहे महागाईनं.
हवालदिल झालाय महागाईमुळं.
तर यांच्या मनामध्ये एक रोष, प्रचंड रोष निर्माण झालेला आहे.
मग असं नाही आहे,
आणि शिवाय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी पक्ष फोडाफोडी झाली आणि त्याच्यामधून जनतेने निवडून दिलेले जे आमदार आहेत ते कुठलीही निष्ठा राखत नाहीत, पक्षाची निष्ठा राखत नाहीत, पक्ष सोडून दुसरीकडे कधीही जातात, पैसे मिळाले की वेगळी वाटचाल करतात. या सगळ्यामुळं जनता नाराज आहे आणि आता महाविकास आघाडी याच्याकडे जनतेचा कल वाढलेला आहे.
म्हणजे निष्ठावंतांच्या बाबतीत बद्दल लोकांच्या मनात चांगला आदर्श राहिला असं म्हणायचं.
हां
घ्यायचं शेतकऱ्यांच्याच
म्हणजे जीएसटीचाच मुद्दा हो.
हां
हा
आता अठरा टक्के जीएसटी तुमची ह्याच्यावर लागली आहे खतावर. मग आता जीएसटी जर कमी केली असती तर खताचा दर कमी आला असतं.
बरोबर आहे तो मुद्दा, कारण लागवडीचे टिक्के आणि
हा,
हां
इतर गोष्टी सहाशे सातशे रुपयेवरून पंधराशे अठराशे पर्यंत गेलं. ती एक
आणि आम्ही सत्यजित पाटीलच का म्हणतो, ज्या दिवशी ते जाणतील पूर्ण मतदारसंघ त्या दिवशी लोकांनी समाज सत्यजित पाटील काय आहे ते, हा म्हणजे तो काय कामाचा माणूस आहे ते त्या वेळेला समजणार.
काय भावलेली गोष्ट आहे
कारण आज आम्ही जवळजवळ, पण तो माणूस म्हणून तो वेगळाच आहे.
तुम्हाला व्यक्तिगत हा
हां
इकडे शिवसेना जास्त आहे का?
सर्व हा सर्वसामान्याच्या खांद्यावर हात टाकून चालणारा माणूस आहे.
काय म्हणायचं,
हा साहेब.
दहा वर्षाचा आमदारकीचा त्यांच्या पाठीशी अनुभव आहे. स्वतः शेतकरी आहेत आणि हा
आमदारकीमध्ये त्यांनी काही कामं केली असतील तर ती दाखवावी असा विरोधकांचा सध्या आरोप होतोय. त्यांनी आमदारकीत काय केलं
हा आमदारकीमध्ये भरपूर कामं केलेली आहेत. अगदी रस्ते, वीज, पुन्हा पाण्याच्या ज्या समस्या आहेत गावागावात असणाऱ्या त्या सोडवलेल्या आहेत.
नागरिक म्हणून?
म्हणजे मूलभूत समस्या ज्या आहेत त्याच्याशी त्यांनी हात घातलेला आहे आणि सोडवलेले आहेत. ते कार्यसम्राट आमदार म्हणूनच त्या भागामध्ये प्रसिद्ध आहेत.
या भागामध्ये तर कसं आहे, नवीन चेहरा म्हणून सत्यजित पाटील यावेळी चांगल्या दमाचा माणूस आहे आणि शेतकऱ्यांसाठी झटणार आहे.
म्हणजे काय वाटतं लोकसभेमध्ये काय होईल इकडं?
सर्वसामान्यांसाठी इथून मागं ज्यावेळी त्यांची कार्यसम्राट आमदार म्हणून ओळख होती त्यावेळी त्यांनी कार्यसम्राटच का झाले, कारण त्यांनी विकास केला, त्यामुळे त्यांना कार्यसम्राट ही पदवी मिळाली आणि त्यांच्याकडून कडून लोकांच्या अपेक्षा जास्त आहेत आणि त्या पूर्ण करण्याची त्यांच्या क्षमता आहे. आज इचलकरंजीचा पाण्याचा जरी प्रश्न घेतला असा तरी शंभर टक्के सत्यजित पाटील ज्यावेळी खासदार होतील त्यावेळी तो प- प्रश्न शंभर टक्के ती मार्गी लावणार.
त्यांनी त्यावरती काल भाष्यही केलं त्यांच्या सभेमध्ये,
भाष्यही केले, पण शंभर टक्के ती ते त्यांनी जसे भाष्य केले त्या पद्धतीने ते काम पण करणार. आणि आज मानेसाहेबांनी जर विचार केला तर पाच वर्षात काय आम्हाला मागच्या पाच वर्षात दिसलेत त्यावेळी काही गावात तरी आमच्या काही दिसलेलं नाही.
म्हणजे त्यांचा संपर्क कधी झाला नाही, ते कधी आलं नाही तिकडे, तो एक रोष आहे तुमचा.
संपर्क कधी झाला आले नाही. हो.
एकंदरीत खासदार म्हणून नेत्यांनी काय करायला पाहिजे? जरा आपण इकडल्या बाजूला जाऊ. कुणाला काय वेगळं बोलायचं का? जा निवडणुकीबद्दल काय प्रचारला आल्यावर बोलणार तुम्ही स्टेजवर? काय वाटतं निवडणुकीबद्दल, लोकसभेबद्दल काय होईल किंवा काय व्हायला पाहिजे किंवा नेत्यांनी काय करायला पाहिजे?
काय वाटतं त्यांनी काय शेतकऱ्यासाठी काहीतरी करायला पाहिजे.
नेते गोरगरिबांसाठी नसतात मुळात, ते काय करोडपती लोकांसाठी नसतात. ती जाणीव तुमच्यासारख्या लोकांनी करून द्यायला लागते त्यांना वेळोवेळी.
raju shetti ला आम्ही दोन वेळा मतदान निवडून दिलं, आमच्या गावाला एक रुपया सगळं त्यांनी दिलेला नाही. खर्च विकास काहीच नाही,
shetti साहेबांचं म्हटलं तर एका आंदोलनातली शेतकरी चळवळीशी कायम जोडले गेलेले तरी आहेत.
विकासच काही नाही.
मग आता कोण असायला पाहिजे?
काय स्थितीत पडलं असं पाहिजे करतील दहा वर्ष आमदार असल्यामुळे वा होय वाटतंय की.
करतील काहीतरी वाटतंय, आमदार असल्यामुळे करतील. आमदारकीचं काम त्यांना त्यांनी केलेलं व्यवस्थित वाटतंय. तुम्हाला काय वाटतं लोकसभेत काय करावं?
लोकसभेत म्हणजे फक्त मोर्चा काढणं आणि शेतकऱ्यांची बाजू मांडणं म्हणजे खासदार होणं नव्हे. खासदार होणं म्हणजे चारी बाजूने विचार केला पाहिजे. मग तो शेतकरी असू दे, तरुण वर्ग असू दे किंवा गावचा विकास असू दे, काही असू दे. पण लोकांच्या आजच्या अं, म्हणजे एक प्रकारचा पोल जो सांगतोय त्याच्यानुसार त्यांना बदल हवा म्हटलं चेहरा नवा हाच त्यांचा कौल आहे.
बदलासाठीच फक्त नको, कारण आता तुम्ही तरुण आहात, तरुणांना सगळ्यात जास्त भेडसावणारी समस्या असेल रोजगार, नोकऱ्या, व्यवसायासाठी सपोर्ट असणं आणि त्याला सरकार, आपण माप म्हणतो की सरकार काय करेल, परंतु सरकारचं पालकत्व आहे ते, कारण जेवढं शिक्षण देतं ना तेवढं त्यांचा रोजगार उपलब्ध करणं हे सरकारचं काम आहे. तर त्यासाठी वाटत नाही का की ह्या नेत्यांनी काहीतरी पुढाकार घेऊन करायला पाहिजे,
घ्यायलाच पाहिजे. पण आता रोजगार तर राहिला बाजूलाच. आता हे पुढारी काय करतात, आपलीच खोकी भरायला लागले, त्यामुळे रोजगाराकडे त्यांचं लक्षच नाही. आणि मुळात जर तरुण वर्गापेक्षा सगळं सर्व समाजाला किंवा जनतेला जर वाटत असेल की बाबा कुठेतरी रोजगाराचा, आता सध्याच्या ह्याच्यात तर महाराष्ट्राचा पूर्ण रोजगार हा महाराष्ट्रात राहिलेला नाही, तो बाहेरच्या राज्यात गेलेला आहे. त्यामुळे त्यात जर बदल करायचा असेल तर लोकांनाही चेहरा नवा हा पाहिजेच. त्यामुळे माझं मत हा त्यामुळे माझं वैयक्तिक मत तरी satyjitpati abaa त्यांनाच अपेक्षा आहे.
नवीन काहीतरी बदल पाहिजे ते ते करतील असं अपेक्षित आहे तुम्हाला? काय वाटतं तुम्हाला, कोणाला काय वेगळा मुद्दा काय वाटतं एकंदरीत? आता नेते वेगवेगळे तुमच्यापर्यंत येतील, वेगवेगळ्या सभा पण होतील, परत आणि आश्वासनं दिली जातील.
नेत्यांचं काय झालंय माहिती आहे का, एकदा आता mane साहेब इथून उमेदवारी अर्ज म्हणजे रॅली मागल्या वेळी काढून गेलेत, त्यानंतर आता एक वेळा एक वेळा भेट देऊन गेलेत, पाच वर्षे बेपत्ता होते. raju shetti साहेब ऊसाचं आंदोलन, ऊस कारखाना चालू झाले की ऊसाचं आंदोलन त्यांनी चालू केलं, त्यानंतर ते बेपत्ता. खताचे दर तरी एवढे वाढले तरी कधी त्यांनी आंदोलन केलं नाही. एक लाखाचं खत घेतलं की अठरा अठराशे अठरा हजाराचे आमचं जी एस टी जाते.
त्याच्याबद्दल आंदोलन झालं नाही, त्याचा एक राग आहे.
कधीच आंदोलन याच्याबद्दल झालं नाही.
हां
फक्त ऊसाला दर पाहिजे, ऊसाला दर देत घेत्यात भांडून आमचं ते पैसे गबाळी घेऊन जातात, ऊस तोडणीवाले जाते, शेवटी त्याचनी ऊस पेटवून द्यायला लागतोय तोडून.
हां हां
ह्याच्याबद्दल कोणीही काही केलेलं नाही.
प्रत्येक ठिकाणी गावोगावी प्रत्येक वेळा मीडिया येणार नाही आहे तुमची मतं ऐकायला, तर ही मतं तुमच्या नेत्यांच्यापर्यंत यातनं तरी जातील. वेगळा मुद्दा कुणाला आहे का की बाबा काय नेत्यांनी करायला पाहिजे लोकसभेमध्ये? येता पुढं थोडं गावचेच आहात, काय वाटतंय?
नेत्या नेत्यांनी निदान निदान पाच वर्षात एखादा वेळी तरी गावासनी भेटी द्यायला संपर्क तरी ठेवायला पाहिजे.
हा, लोकांशी संपर्क तरी ठेवायला पाहिजे किंवा लोकांची अवेलेबिलिटी, लोक भेटायला येतात त्यांना तरी त्यांची कामं तरी किंवा अडचणी तरी
हा, लोकांच्या
इथं इथं
ऐकून घ्यायला पाहिजे.
सुखदुःखात हजर राहायला पाहिजे.
mane साहेब येऊन गेलेत, मागल्या वेळी आम्ही प्रचारला होतो. आता या यावेळी आले तर आमच्या विरोधकांच्या घरी गेलेत, पण रस्त्याला जाताना एकालाही हात केला नाही. जिने मतदान केलं त्यांनी हात सकट केला नाही, असे mane साहेब आहेत आमचे.
साहजिक आहे, असा रोष राहणं साहजिक आहे. काय वाटतंय?
मागल्या पाच वर्षात इथून निवडून गेल्यानंतर एकही वेळा गावाला भेट दिली नाही त्यांनी. हेच माणसांच्या सु हा माणसांच्या सुखदुःखात हजर राहणे हे लोकप्रतिनिधीचं कामच आहे.
mane साहेबांचा बद्दलचा हा एक राग आहे. म्हणजे खूप लोकांना हेही वाटतंय की विकास कामं हो अगर न हो, परंतु त्या लोकात म्हणजे त्या नेत्याचा संपर्क तरी असावा, त्या लोकांच्यापर्यंत यावं तरी त्यांनी. कुणाला काय वाटतंय काका? काका बोला तुम्हीच, अजून काय मुद्दा या पुढं नको. <laughs> असू देत, प्रत्येकाची काही मतं असतात. आपण कट्ट्यावर बसलो, घरात बसलो तरी मतं मांडतच असतो. खरं तर ती कॅमेरासमोर यायला नको वाटतात, काही वेळेला काही अडचणी असतात. सत्यजित abaa हे नवीन चेहरा आहे, इतर दोन नेते खासदारकी केलेले आहेत, त्यांचा सगळीकडे चेहरा माहित आहे, तर हे तिथपर्यंत पोहोचतील लोक, त्यांना ऍक्सेप्ट करतील असं वाटतंय.
यावेळी shahuvadi तालुक्यामध्ये आजपर्यंत जेवढं लीड कधी कुणाला खासदारकीला मिळालं नव्हतं तेवढं सत्यजित आबांना मिळेल याची आम्हाला खात्री वाटते.
ते पण कशामुळं की आज पातूर abaa आमदारकीच्या संदर्भात जे काम केलं तिने आमदार असताना, पण कधी तिने विरोधक म्हटलं नाही किंवा स्थानिक नेत्याला कधी फोन करून बाबा अमका माणूस माझ्यापाशी आलाय आणि तो कुठल्या गटाचा आहे, कधी तिने ते बघितलं नाही.
कशामुळे खात्री वाटते?
माणूस आला कोणी असू दे, सतत दरवाजा खुलं आणि माणूस आला म्हणजे तिचं काम करायचं एवढंच त्यांच्या डोक्यात असतं फक्त.
यावेळी विक्रमी लीड असणार shahuvadi तालुक्यात.
नाही, माझा मुद्दा हाच होता की त्या भागामध्ये मग ते लोक ऍक्सेप्ट करतील का, किंवा जिथं त्यांचा चेहरा अजून माहित नाही, वेगवेगळे विधानसभा मतदारसंघ आहे तिथं, तर तिथपर्यंत abaa कसे पोहोचतील?
आता तिथं त्यांचं ते गाठीभेटी चालू आहेत आणि चेहरा नवीन आहे आणि या भागातील लोकांचे रिपोर्टिंग वगैरे तिकडं गेलेले आहेत, त्यामुळे त्या भागामध्ये सुद्धा त्यांना ते चांगले लोक आक्षेप करणार.
आज मागल्या वेळेला नाही नाही आज माणूस म्हणून पहिल्यांदा
तुमच्या भागामध्ये जे abaa
हां,
चौकशी झाली आहे, माणूस कसा आहे म्हणजे तालुक्यातले आता असं काय नाही की बाबा इचलकरंजीपासून गणेशवाडीपासून आंब्यापातूरच हा मतदारसंघ आहे, पण काय बरेच लोक आज इचलकरंजीत आहेत आमच्या इकडच्या भागातली किंवा पाहुणपै आहेत, तिने विचारले की बाबा satyjit patil म्हणजे काय आहे काय, तर ह्या shahuvadi तालुक्यातल्या लोकांसाठी की बाबा माणूस एक नंबर कामाचा माणूस आहे.
आता प्रचाराला सुरुवात झाली, आता फॉर्म भरलेत, प्रचाराला सुरुवात झाली, आता तर जोरात होणार आहे. सगळ्यात वाईट गोष्ट एक असेल की प्रचार दोन्हीकडून कुठल्याही उमेदवाराकडून असेल, आरोप प्रत्यारोप जास्त होत आहेत. लोकांना महत्वाचं हे नाहीच आहे की तुम्ही कसा आरोप करताय, एकमेकांच्यावर शिंतोडे उडवताय, परंतु तुम्ही विकास काय करला केला, काय करणार आहात याचं काहीतरी मुद्दे घेऊनच तुम्ही लोकांच्यात उतरलं पाहिजे. तर असं तुम्हाला वाटत नाही का की त्यांनी आता एकमेकांच्यावर आरोप करतायत, त्याचा परिणाम मतांच्यावर होऊन मतं कमी जास्त होत असतील आरोपांच्यामुळं एकमेकांच्या?
तर जवळजवळ सुज्ञच आहे.
विकासाचं व्हिजन घेऊनच जनतेमध्ये उतरलं पाहिजे.
लोक तेवढे हुशार झाले की आता ते काय करणार आहेत हे बघूनच मतदान.
हां, आणि जे टीका करतात ना ते मला वाटतंय बुडत्याचा पाय खोलात म्हणतात ना, तसं टीका करणारा हा तो म्हणजे त्याची विश्वासार्हता तो गमावत असतो. म्हणून वैयक्तिक टीका न करता विकासाचं विजन घेऊन जर आपण मतदारापुढे गेलो तर लोक आपल्याला निश्चितच उचलून घेतील
विषय कसा आहे,
आणि जनतेचा रोष जाणून
आणि आपल्याला जास्तीत जास्त.
टीका टीका करण्यासारखं टीका करण्यासारखं आबांच्याकडे काही नाही, कारण आबांच्यावर टीका करणे एवढी सोपी गोष्ट नाही.
घेतला पाहिजे.
कारण आबांच्यावर टीका जे करणार त्यांचा कुठला मुद्दा घेऊन टीका करणार हे टीकेला
नाही, आता दोन मुद्दे तर मी विरोधकांच्याकडे ऐकले की पहिला म्हणजे आमदार असताना मग त्यांनी काय केलं हे दाखवून द्यावं आणि दुसरा की ते कारखानदारांचे नेते आहेत.
आमदार आमदार असताना त्यांनी काय केलं हे shahuvadi आणि पन्हाळा तालुक्यात जाऊन प्रत्येक जनतेला जरी विचारलं तर ती जनता सांगणार की आबांनी काम केले का नाही.
त्यांनी आमदार असताना काय केलं, प्रेम कसं काय
जनतेचं प्रेम कसं
प्रेम कसं काय मग मिळणार सांग? आमदार असताना दहा दहा वर्ष आमदार होते, हा मग जर काही तिने केलं नसतं तर त्यांच्यावर प्रेम राहिलं नसतं ना.
आणि आता तुम्ही आणि
आज आम्ही आता आम्ही काय विरोधक म्हणून नाही. आता मागल्या फावटी आता आमच्या एका मित्रानं सांगितलं की आम्ही मानेला मतदान केलं, हे लक्षात आलं का? मानेला मतदान केलं. तुम्ही मगाशी म्हटलं की बाबा abaa तिथं कसं पोहोचणार, mane आमच्याबद्दल कसं काय पोहोचलं तर आबामुळेच पोहोचलं ना. मग असं हे एक फील्ड आहे, सर्कल आहे.
दुसरा आरोप काय होतो की या या पुढे
विकासाचा मुद्दा हा महत्वाचा आहेच आहे, पण दोन हजार एकोणीसला विधानसभेचे इलेक्शन झाली, त्यावेळी जनतेनं भाजप आणि शिवसेना ह्या युतीला निवडून दिलेलं, महत्वाचा मुद्दा तो होता. पण त्या कालांतरानंतर ही युती डिस्ट्रॉय झाली, बरोबर. पण त्या डिस्ट्रॉय झाल्यामुळं आत्ता सध्या जनतेच्या मनामध्ये ती डिस्ट्रॉय झाल्यामुळे त्यांचा आक्रोश निर्माण आहेच आहेच. तर त्या आक्रोशाचा परिणाम जनता त्यांच्या मतदानातून ज्या त्या जो योग्य उमेदवार आहे त्याला मतदान करून निवडून देईल.
म्हणजे जे फुटीर झाले राजकारणाचे, जे एवढे सगळे विस्फोट झाला त्याच हा म्हणजे ह्या मतातून शिवसेना कोणाची राष्ट्रवादी मतदार ठरायचं.
आता शिवसेना कुणाची हे ठरणार. हा मत कुणाची शिवसेना, राष्ट्रवादी कुणाची हे शंभर टक्के ठरणार.
म्हणजे लोक एवढे जाणकार आहेत, हुशार आहेत की ती ठरवूनच मतदान करतील.
हा social मीडियामुळे सगळीकडेच प्रत्येक माणसा माणसाबद्दल प्रत्येक गोष्ट पोचलेली आहे.
पोहोचलेले.
आता ह्यातनं जे येतील निवडून तीच शिवसेना म्हणायची,
तिची शिवसेना म्हणायची.
जनतेचा शेवटी विश्वासातच घेतला घात केला ना.
ती जी शिवसेना.
युती करून तुम्ही चांगल्या मतानं हा चांगल्या मतानं तुम्हाला निवडून दिलं, तुम्हाला दावेदार केलं फिक्स, भाजप आणि शिवसेना इथून तुम्हाला दावेदार केलं.
जनता हुशार आहे, जनतेला माहित आहे की नेमकं काय घडतंय वरती ते का
पण हे राजकारण करायची गरज नव्हती ना. जो तो उठतोय, कोण पण उठतोय, कुठल्या पण पक्षी जातो, जन जनतेचं त्यांना घेणं देणं काही नाहीये. आज तुम्ही विचार करा, साधी पोलीस भरती निघते, पोलीस भरती निघाल्यानंतर अनाउन्समेंट होते, त्या पोरांचे फॉर्म किती वेळा भरले गेले, त्यातून किती कोटी निधी तो फॉर्म भरल्यानंतर त्यांनी घेतला, किती कोटी निधी घेतला सांगा मला. कुठं भरती झाली आतापर्यंत? पोरांच्या बाबतीत कुठला निर्णय चांगला घेतलाय? कितीतरी पोरं आज माळावणी भरतीसाठी पळतायत, सकाळी जाताना पन्नास पन्नास साठ साठ पोरं अशी पाच पाच किलोमीटर रनिंग करतायत. काय त्यांच्या हा प्रत्येक
प्रत्येक गावामध्ये दृश्य आहे.
आणि नेत्यांना उड्या मारायला अवघड का जात नाही, नेत्यांना उड्या मारायला अवघड का जात नाही?
हा प्रत्येक गावात दृश्य आहे ते.
ह्या गटात नाही तो गट राबतो ना. म्हणजे आता आज आमच्या गटात मागल्या बोट्यात mane होत, आता तिकडे गेले ते आमचे विरोधक आहे ते राबणार.
त्यामुळं त्यासनी जनतेचं काही घेणं देणं नाही हो.
एकंदरीत तुम्ही जो आता रोष व्यक्त केला ना, हाच जनसामान्याच्यातनं व्हायला पाहिजे, कारण एकतर महागाई आणि बेरोजगारी या दोन गोष्टी अशा आहेत की ज्याचा सगळ्यात जास्त परिणाम हा शेतकरी आणि या गरीब लोकांच्यावरती होत असतो आणि याचाच रोष त्यांनी प्रत्येक वेळी या नेत्यांच्याकडे सरकारकडे व्यक्त केला पाहिजे, हे तुम्ही का करत नाही आहात आणि ते व्हायला पाहिजे. दुसरा प्रश्न मी तुमच्याकडेच घेईन की कारण मगाशी तुम्ही उत्तर दिलं होतं त्यांनी काय कामं केली आमदारकी असताना. दुसरा असा आरोप होतोय त्यांच्यावरती की ते कारखानदारांचे नेते आहेत सत्यजित abaa. तुम्ही सत्यजित आबांच्या बाजूला बोलताय म्हणून म्हणतो
हो, सत्यजित बाजून असं नाही, म्हणजे इथं एका गटाची असा काही विषय नाही. फक्त नवीन चेहरा आहे, त्यांनी आमदारकीच्या काळात भरपूर कामं केले, प्रत्येक गावामध्ये काम केलेलं आहे.
इथे वेगवेगळे कारखानदारांचा चेहरा आहे सत्यजित abaa असं म्हटलं,
कारखानदारांचा चेहरा असं म्हणणारे आता काही म्हण म्हणणारे काही उठवणार, सगळं होणार.
काय म्हटलं?
ते ते शेतकरीच आहेत, ज्यांना मुद्दा बोलायलाच नाहीत ते आज कोणत्याही रोष ठेवून बोलणारच. आज कारखानदार नेते म्हणणार, कारण जयंत पाटील साहेब आहेत, मानसिंग भाऊ आहेत, महाविकास आघाडीतनंच सत्यजित abaa आहेत ना. पण महत्त्वाची ठाकरे साहेबांची जी सहानुभूती मिळणार आहे ती सत्यजित आबांना मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. तुम्ही मगाशीच म्हटला की सत्यजित abaa तिथपर्यंत कसे पोहोचणार, आज इचलकरंजी असू दे, शिरोळ असू दे, त्या भागापर्यंत mane तरी आमच्यापर्यंत कुठे पोहोचलेले, पण ठाकरे साहेब, सत्यजित abaa, इतर त्यांच्या दुसऱ्या तालुक्यात नेते असतील त्यांच्या त्या त्या माध्यमातून त्या हा त्यामुळे त्यांच्या पाठीमागे राहिलो.
या गोष्टीमुळे तुम्ही सगळे पाठीमागं राहिलात त्यांच्या.
आणि आता पण एक चेहरा नवा आहे आणि खरोखर अतिशय चांगल्या कामाचा आहे आणि शंभर टक्के कार्यसम्राट जे आमदार आहेत ते कार्यसम्राट खासदारच होणार.
बघू आता शेवटी निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये निवडणुकीनंतरच कळते की नेमकं काय होईल. कुणाला वेगळा मुद्दा बोलायचा आहे का? काय होईल वाटतं निवडणुकीबद्दल? काका काय काहीच नाही बोलायचं, बोला. बघाशी बोललात तुम्ही. अजून काय वेगळा मुद्दा आहे? खूप सारी संख्या जमले, कुणाला काय वेगळा अजून मुद्दा बोलायचा आहे का? प्रचाराचा असा काय नाही आहे, तर कुठलाही असेल. छान झालं शिवारे गावात का असं वेगळे मुद्दे मिळाले, असू देत, परत ज्यांना कोणाला बोलायचं नसेल तर राहू देत. इथं संख्या तर खूप जमले, प्रत्येक जण ऐकतायत. नाही असू देत, बोला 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 बोला, मी पकडतो पकडतो.
माझ्याशी प्रामाणिक मत आहे की पी एम किसानचे पैसे देण्यापेक्षा शेतीला हमी भाव द्यावा, म्हणजे सर्व शेतकरी बी व्यवस्थित होतील,
शेतीला हा ते मुद्दा बोलले तसे की हमीभाव द्यावा आणि इतर जी खतांची वगैरे महागाई वाढलेली आहे, लागवडीची महागाई वाढलेली आहे ती कमी व्हावी.
कमी करावी.
शेतकऱ्यांना हे तर हेच पाहिजे आहे ना. शेवटी त्यांच्या राबलेल्याचं मोल कोण देणार, त्यांच्या कष्टाचं मोल कोण देणार, तर ते भाव चांगले दिल्यानंतरच मिळतील. छान माहिती मिळाली, परत एकदा तुमचे मी आभार मानतो. थोडक्यात का असेल ना, खूप छान माहिती मिळाली. बघू आता एकंदरीत मतदारसंघात वारं काय आहे, पुढे पुढे हळूहळू कळतच जाईल. आता फॉर्म भरलेले आहेत. धन्यवाद तुमच्या सर्वांचे.